महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. रील बनवण्याच्या नादात जीव गमावला. 2 जणांचा मृतदेह सापडला. भुशी धरणामागील धबधब्यात पावसाळ्यात गेलेल्या अन्सारी कुटुंबातील 5 जण वाहून गेले आहेत. हा धबधबा रेल्वेचा धबधबा म्हणून ओळखला जातो. सध्या या 5 जणांचा शोध सुरू आहे. लोणावळ्यातील भुशी डॅमच्या पाठीमागील धबधब्यात खेळताना एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. ही घटना दुपारी 12:30 वाजता घडली असून विविध पथकांमार्फत धरणाच्या पाण्यात बुडालेल्यांचा शोध सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार भुशी धरणामागील धबधब्यात पावसाळ्यात गेलेल्या अन्सारी कुटुंबातील 5 जण वाहून गेले आहेत. हा धबधबा रेल्वेचा धबधबा म्हणून ओळखला जातो. सध्या या 5 जणांचा शोध सुरू आहे. यामध्ये लहान मुले आणि महिलांचा समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान 2 जणांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, लोणावळा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.